नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aaroh and Lifestyle. तर या ब्लॉगमध्ये मी घेऊन आली आहे एकदम धम्माल लेडीज कॅम्पिंग ट्रिप, ती पण बीच साईडला. नवीन ओळखी, मस्त नाश्ता, डान्स, फोटोशूट, पाण्यातली धमाल, छान छान जेवण आणि जंगलातले ॲडव्हेंचर्स वॉक. चला तर मग सुरुवात करूया आमच्या हटके कॅम्पिंग ट्रिपची. आम्हाला Canada मध्ये एक छान मराठी ग्रुप मिळाला आहे आणि त्यांच्यासोबत मी आज कॅम्पिंगला आली आहे. ह्यावेळी थोडं वेगळं काही केलं, कारण हा कॅम्पिंग ट्रिप होता फक्त लेडीजसाठी. हो, फक्त मराठी लेडीज ग्रुपसोबत आणि Aaroh आणि त्याचे बाबा घरीच होते. मी पहिल्यांदा या ग्रुपसोबत जात होते. जास्त कोणी ओळखीचं नव्हतं, पण निघाले आणि थोड्याच वेळात सगळ्या खूप छान मैत्रिणी झाल्या. मी पहिल्यांदा Aarohला सोडून एक रात्र बाहेर होती, पण ही ट्रिप इतकी स्पेशल होती की एक क्षणही बोर नाही वाटलं आणि नवीन मैत्रिणी, खूप गप्पा आणि एक सुंदर अनुभव होता हा माझ्यासाठी. दुपारी तीनला आम्ही कॅम्पिंग साईटला पोहोचलो. सगळ्यात आधी अर्थातच टेंट लावायचं काम आणि त्या दरम्यान ओळख झाली सर्वांशी. मग हळूहळू सगळ्याच जणी जमल्या. तिथं पोहोचल्यावर लगेचच नाश्त्याची तयारी सुरू झाली आणि गरमागरम वडे तळले जात होते. दुसरीकडे आम्ही रंगीत मस्त खेळ खेळत होतो, कलर खेळत होतो. सगळ्या जणी जमल्या होत्या, छान गप्पा ओळखी चालू झाल्या होत्या. Canada मध्ये अशी आपली मराठी माणसं भेटायला खूप नशीब लागते आणि नशिबाने मला हा ग्रुप मिळाला होता. तर इथं बघा, आम्ही मस्त कलर पण घेऊन आलो होतो आणि गरम गरम वडे पण तयार होते. अजून तळणं चालूच होते वडे, पण थोडासा ब्रेक घेऊन आम्ही नंतर छान कलर खेळलो. मस्त काहीतरी टाइमपास करायचा म्हणून आम्ही कलर आणले होते आणि मग सगळ्यांनी छान कलर खेळले. सगळ्यांना एकमेकांना सगळे कलर लावत होते. आणि मी पहिल्यांदा या ग्रुपच्या कुठल्या तरी इव्हेंटला आली होती, पण मला बिलकुल असं वाटत नव्हतं की मी पहिल्यांदा आली आहे या ग्रुपमध्ये. सर्व खूप अशा छान आपुलकीने बोलत होत्या. नंतर थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि काही मैत्रिणी मस्त इकडे छान वडे तळत होत्या. तर ही बघा, माझी मैत्रीण खूप छान वडे तळत होती. काही वडे बाकी होते त्यामुळे त्या वडे तळत होत्या. सोबतच दही वडा पण होता आणि साईडला पण एका दुसऱ्या गॅसवर तळणं चालू होतं. इकडे चहा देणं चालू होता. तर सर्व खूप छान होतं मॅनेजमेंट वगैरे, जेवणाची उत्तम सोय होती. आणि मग आम्ही नंतर चहा नाश्ता केला सर्वांसोबत बसून मस्त. तिथं सर्वांशी ओळख झाली. त्या दरम्यान सगळे विचारत होते, तुम्ही पहिल्यांदा आल्या का? तर आम्ही सर्वांशी ओळख करून घेतली मस्त. आणि मग चहानंतर त्या मोठ्या ताई बघत होत्या की सर्वांना जागा मिळाली की नाही, सर्वांना टेंट मिळाले ना, सर्वांना आहे ना रात्री झोपायला जागा. त्यामुळे आम्ही असं सर्व टेंटसमोर उभे होतो की कोण कोण कुठल्या टेंटमध्ये आहे, सर्वांना आहे ना जागा. तर ह्या माझ्या मैत्रिणी होत्या, यांच्यासोबत आली होती मी. नंतर थोडंसं इंस्टाग्राम रील शूटिंग अगदी फिल्मी स्टाईलनी आणि मग सुरू झाली डान्स, धमाल, गाणी, मस्ती आणि हसू.
चल नको, माझ्या वांगडा चल नको, मेरे साथ चल नको. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो. शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे, एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
नाश्ता, डान्स आणि धम्माल झाल्यावर आम्ही थेट बीचकडे गेलो, कारण आमचं कॅम्पिंग बीच साईडला होतं. आज मला खूप छान वाटत होतं, कारण मी आज स्वतःसाठी वेळ काढला होता. तर खरंच कधी कधी स्वतःसाठी असा वेळ काढणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला पण हा अनुभव कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आम्ही मस्त जंगल सफारी केली. तर इथं बघा, आम्ही जिथं कॅम्पिंगला आलो तिथलं जंगल हे असं होतं. छान घनदाट जंगल होतं, झाडी होती, मोठे मोठे झाडं होते आजूबाजूला छान आणि मस्त वॉकवे होता असा. तर आम्ही थोडंसं जंगलमध्ये फेरफटका मारला. इतकं पीसफुल वाटत होतं तिथं, एकदम मस्त शांतता, ग्रीनरी आणि ते डोळ्यांना पण खूप छान वाटत होतं. Canada मध्ये फक्त समरच असतो की जो बा आपण बाहेर पडू शकतो कॅम्पिंगसाठी, फिरण्यासाठी. नाहीतर विंटरमध्ये स्नो असला की घराबाहेर पडता येत नाही, फक्त ग्रोसरी वगैरे घ्यायला जाऊ शकतो. म्हणून इथला Canada चा समर एकदम मस्त पूर्णपणे लोक यूज करून घेतात, कारण दोन चार महिने असतात त्याच्यामध्येच पूर्ण फिरणं, कॅम्पिंग, बीच ह्या सर्व गोष्टी करायला असतात. Canada चा समर हा फक्त जून ते सप्टेंबर असतो आणि ऑक्टोबरपासून परत थंडी चालू होते आणि मग जसं जसं नोव्हेंबर येतो तसं तसं स्नो पण थोडा थोडा पडायला लागतो आणि डिसेंबरपासून तर खूप स्नो चालू होतो. आता आम्ही आलो होतो बीचवर. बघा, बीचचा व्ह्यू हा असा होता. बीच एकदम बीचच्या साईडला पण काही लोकांनी कॅम्पिंग टेंट लावले होते आणि तिथं त्यांची कॅम्पिंग चालू होती. आम्ही थोडं बीचकडे गेलो, मस्त थोडेसे पाय ओले केले. खूप छान वाटत होतं इथं पण, एकदम पीसफुल वाटत होतं. मग आम्ही सगळ्या मैत्रिणींनी छान फोटोशूट वगैरे केलं, थोडा रील केला, इथं पण फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि त्या समुद्रकिनारी बसून एक वेगळंच पीस अनुभवायला मिळालं. थोडा वेळ तिथं राहून परत आमच्या कॅम्पसाईटकडे आलो. तेवढ्यात जेवणाची तयारीही झाली होती. सगळ्या एकत्र बसून गप्पा मारत होतो आणि मस्त जेवण पण रेडी झालं होतं. मग सगळ्यांनी आम्ही गरमागरम जेवण मिळालं, एकदम घरगुती चव होती. रात्र हळूहळू गडद होत चालली होती आणि एक मजेशीर गोष्ट म्हणजे वॉशरूम आमच्या कॅम्पसाईटपासून बरंच लांब होत्या, त्यामुळे आम्हाला तिकडे दूर जावं लागत होतं. तर जेवणानंतर आम्ही थोडं जंगलात फेरफटका मारला. खरंच ॲडव्हेंचरस वाटत होतं. हसत गप्पा मारत एक वेगळाच जंगलात गेल्यासारखं वाटत होतं. काही लोकांनी मस्त कॅम्प फायर लावली होती आणि छान गप्पा मारत बसले होते. तर बघा, इथं काही लोक मस्त कॅम्प फायर लावून बसले होते. जंगलाचा रात्रीचा अनुभव घेऊन आम्ही परत आमच्या कॅम्पसाईटला आलो होतो. तोपर्यंत आमच्या काही मैत्रिणी मस्त मसाला पानची तयारी करत होत्या. आता आम्ही मस्त अंताक्षरी खेळणार होतो आणि मग आम्ही अंताक्षरी खेळलो, पान खाल्लं आणि झोपलो. आणि नंतर सकाळी उठून बघतो तर काय इतकं शांतता आणि एकदम पीसफुल मॉर्निंग होती. इकडे चहा पण रेडी होता, पोहे रेडी होते आणि उठल्या उठल्या आम्हाला मस्त चहा पोहे खायला मिळाले. आमच्या काही मैत्रिणींनी आधीच उठून चहा पोहेची तयारी करून ठेवली होती. मग आम्ही नाश्ता केला आणि परत एकदा मस्त सकाळी शांतता अनुभवायला आम्ही आलो बीचकडे. पुन्हा एकदा बीचवर जाऊन त्या शांत क्षणांचा आनंद घेतला. काही सुंदर क्षण कॅमेऱ्यात कैद केले आणि मग हळूहळू घरी परतलो. ही माझी पहिलीच लेडीज कॅम्पिंग ट्रिप होती. नवीन ओळखी, मज्जा आणि आठवणींनी भरलेला अनुभव. तुम्हालाही अशी लेडीज कॅम्पिंग करायला आवडेल का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हालाही असा स्वतःसाठी वेळ काढायला आवडेल का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर हा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला सर्वात आवडलेला क्षण कोणता आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत Aaroh and Lifestyleला subscribe करा.